नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मारुती मंदिर चौक ते डाळ आळी परिसरात तळेगाव दाभाडे नगर परिषदेतर्फे डीपी रस्त्याचे काम करण्यात येणार आहे व या कामामुळे एकोणसत्तर घरं बाधित होणार आहेत. त्यामुळे या कामात सुधारणा व्हावी तसेच हे काम पावसाळ्यानंतर करावे अशी येथील नागरिकांची मागणी आहे. नागरिकांच्या या मागणी संदर्भात तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष किशोर भेगडे व माजी नगरसेवक अरुण माने यांनी आज तळेगाव दाभाडे नगर परिषद येथे जाऊन मुख्याधिकारी उपस्थित नसल्याने नगररचना विभाग प्रमुखांची भेट घेतली. तेथील नागरिकांची नेमकी मागणी काय आहे या संदर्भात किशोर भेगडे व अरुण माने यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पाहूयात.
आज तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या हद्दीमधील संभाजीनगर या ठिकाणी जो अठरा मीटरचा डी पी रोड टाकलेला आहे, त्या संदर्भामध्ये स्थानिकांना नोटिसा पाठवून त्या ठिकाणी मार्किंग करण्यात आलेलं आहे. त्या संदर्भामध्ये आज पत्रकारांना या ठिकाणी निमंत्रित केलं आहे. आपण उपस्थित झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचं धन्यवाद. जो अठरा मीटरचा रोड टाकण्यात आलेला आहे, त्या रोडच्या असणाऱ्या आजूबाजूला जी स्थानिकांची लोक घरं आहेत ती घरं पाडण्यासाठी सात दिवसाची मुदत देण्यात आलेली आहे. वास वस्तू वस्तुस्थिती पाहता ह्या रोडची फक्त जय बजरंग मित्र मंडळापर्यंत तिथपर्यंत नेलेला आहे. आम्हाला असं स समजतंय की जो नॅशनल हायवेच्या बाजूला डेव्हलप करण्यासाठी जी जागा घेण्यात आलेली आहे त्यासाठी हा रोड करण्याचं नगरपालिकेने मनावर घेतलेलं आहे. त्यामुळं आमचं असं म्हणणं आहे की गोरगरिबांची जर घरं जात असतील तर त्या ठिकाणी ती पाडू नये, एवढं ह्या निमित्ताने सांगतोय. ह्या ह्या संदर्भामध्ये आपल्या नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष आदरणीय किशोरभाऊ भेगडे आपल्याला सविस्तर माहिती सांगतील.
तळेगाव नगरपालिकेच्या सुधारित डी पी प्लॅनप्रमाणे जो शासनाने सात चार दोन हजार पंधरा रोजी जो विकास योजना मंजूर केली, त्यानुसार नगरपालिकेने आत्ता संभाजीनगरपासून ते म बजरंग मित्रमंडळापर्यंत म्हणजे डाळाळीच्या गणपती मंदिरापर्यंत यांनी जो डी पी रस्ता विकसित करण्यासाठी सुमारे एकोणसत्तर जणांना अतिक्रमणाची नोटीस दिलेली आहे. ती नोटीस देत असताना मी आत्ता आत आपल्या नगरपालिकेच्या टी पी विभागाचे जे अधिकारी असतील, कर्मचारी असतील यांच्याशी चर्चा केली. आज सर्वसामान्य नागरिकांच्या वतीनं खरं तर नगरपालिकेचे मुख्याधिकारी साहेबांकडं ही चर्चा करायची होती, परंतु ते उपस्थित नसल्याबरोबर मुळं आज या ठिकाणी नगरपालिकेच्या टी व्ही टी पी विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करताना असं दिसून आलं की मी त्यांच्याकडे काही गोष्टींची मागणी केली की तुम्हालाच नगरपालिकेने दोन हजार एकोणीसमध्येच जिजामाता चौक ते शाळा चौक मार्गे गणपती चौक मार्गे घोरवाडी स्टेशनपर्यंत हा डी पी रस्ता विकसित करण्यासाठी मंजुरी दिली होती. तिथले विकसित कामं अजून का पूर्ण झालेली नाही आहेत? कारण हा रहदारीचा सर्वसाधारण सर्वसामान्य माणसाच्या रहदारीचा जळ दळणवळणाचा हा प्रश्न आहे. गाव विकसित व्हायला पाहिजे ही सर्वांचीच भूमिका आहे, परंतु ते करत असताना एखाद्या बिल्डरचं हित लक्षात ठेवून नगरपालिका आत्ताचं विकासाचं धोरण आखते आणि त्याच्यावरती आमचा आक्षेप आहे. आणि हे अठरा मीटरचा जो आत्ताचा डी पी चा रस्ता विकसित होतोय त्याच्यामध्ये ही जी घरं जाणार आहेत, ही घरं जी बाधित होत आहेत ती घरं अतिशय गोरगरीब माणसांची घरं आहेत, तळेगावातील नागरिकांची घरं आहेत. आणि आत्ता एक चर्चेतनं लक्षात आलं की तळेगावमध्ये जी नॅशनल हेवी इंजिनिअरिंग कंपनी आहे, हे कंपनी बंद पडलेली आहे सद्यस्थितीत. तळेगाव नगरपालिकेचा त्यांच्याकडं जवळपास बारा कोटीचा टॅक्स थकीत आहे आणि ते इतर शासकीय देणी देण्यासाठी व कर्मचाऱ्यांची देणी देण्यासाठी ती कंपनीची काही एकर जागा विकायची आहे किंवा विकली आहे अशी चर्चा समोर येत आहे. आणि त्या नॅशनल हेवी कंपनीच्या जागेला जाण्यासाठी तळेगावातनं रस्ता पाहिजे आणि त्या रस्त्यासाठी म्हणून आत्ता हा अठरा मीटरचा रस्ता विकसित करण्यात येतोय असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि आत्ता मी कर विभागाकडेही माहिती घेतली की सर्वसामान्य नागरिकाला ज्या पद्धतीने तुम्ही दर महिन्याला दोन टक्के व्याजदर व दंड लावता तसा नॅशनल हेवी कंपनीला लावलाय का तुम्ही आत्तापर्यंत? दोन टक्के व्याज आणि इतर दंड जी रक्कम आहे ती आकारली आहे का? तर ते म्हणले की आम्ही माहिती घेऊन तुमच्याशी सांगू. आत्ता मुख्याधिकारी पण नाही आहेत, परंतु आमची मागणी अशी आहे की तुम्ही हा अठरा मीटरचा रस्ता अर्धवट तुम्ही विकसित करताय, तो पूर्णसुद्धा करत नाही आहे. त्याच्यात ह्या विकसनानंतर तुम्ही पुढचा रस्ता घेणार आहे तो संभाजीनगर मार्गे जाणारा असेल नॅशनल हेवी कंपनीकडे किंवा खंडोबा माळामधनं जाणारा असेल रस्ता नॅशनल हेवी कंपनीकडे, ते रस्ते तुम्ही विकसित करून येणारी घरं त्याच्यामध्ये बाधित होणार आहेत. मग नगरपालिकेकडं ज्या बाधित होणाऱ्या घरांसाठी कुठलाही प्लॅन नाही आहे तयार. मी त्यांच्याकडनं माहिती घेतली टी पी प्लॅनवाल्यांकडनं की तुम्ही आत्ता जे बाधित घरं होणार आहे त्याचे प्रत्येक मालमत्तेचं सर्वे केलेला आहे का, की त्या सर्वेमध्ये तुम्हाला त्या प्रत्येकाची आकडेवारी तुम्हाला देता येईल का, तर त्यांच्याकडे तसा कुठलाही सर्वे झालेला नाही आहे. पावसाळा तोंडावर आलेला आहे आणि पावसाळ्यामध्ये हे अतिक्रमण काढायला लावतात, ते लोकांची घरं उद्ध्वस्त करतात ते, आणि हा लोकांच्या घरावरती घरं उद्ध्वस्त करून तुम्ही कुठला विकास साधणार आहे? आमची स्पष्ट मागणी आहे, तुम्हाला जो काय विकास करायचा आहे तो पावसाळ्यानंतर करा. त्याचबरोबर आम्ही अशी मागणी करतोय की अंडर थर्टी सेवन मॉडिफिकेशनच्या अंडर नगरपालिकेने हा जो अठरा मीटरचा रस्ता आहे तो बारा मीटरचा करावा आणि न शासनाकडे पाठवून द्यावा आणि शासनाची मंजुरी आल्यानंतर हा रस्ता विकसित करावा. अहो, तळेगावामधली बाजारपेठ रुंदीकरण करण्याची गरज आहे, तिथं तुम्ही काहीच ॲक्शन घेत नाहीये. तर नगरपालिकेने जवळपास दहा वर्षापूर्वी यांना सांगितलं की तुम्ही गावातले रस्ते विकसित करा, ते करत नाहीये. जिथं रस्त्याला परमिशन दिलेली आहे तिथली विकसित कामं झालेली नाही आहेत, लाईटचे पोल शिफ्ट झालेले नाही आहेत, गटरी शिफ्ट झालेल्या नाही आहेत, अंडरग्राऊंडच्या केबल तशा शिफ्ट झालेल्या नाही आहेत, म्हणजे ती कामं तशीच ठेवलीत. आणि हा या एकोणसत्तर घरावरती तुम्ही वरवंटा फिरवताय तो फक्त या बिल्डराच्या फायद्यासाठी. मग ह्याच्यात आर्थिक साल साटेलोटे आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे आणि ह्याच्यासाठी नगरपालिकेने ही कारवाई थांबवावी, नाहीतर ह्याच्यापेक्षा मोठं आंदोलन या ठिकाणी उभं केलं जाईल, एवढं मी या ठिकाणी सांगतो.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.